गुरुदेव गोपाजी भोपये, संयोजक विदर्भ महामंच आघाडी तथा मुख्य संपादक वैंगण न्यूज पोर्टल गडचिरोली. आज गडचिरोली नगर परिषद क्षेत्रातील गोकुळनगर प्रभाग या प्रभागामध्ये शासकीय विज्ञान महाविद्यालय मंदिराच्या बाजूला आज तान्हा पोळा, भव्य तान्हा पोळा भरण्यात आलेला आहे. या तान्हापोळ्याचे आयोजक आणि समिती क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा चौक मंदिर कमिटी गोकुळनगर यांच्या वतीने आज अतिउत्साहामध्ये कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये नागरिक तसाच लाल गोपालाचे वडील, आई, माता, पिता बहुसंख्येने उपस्थित होते. गोपांना माझ्याकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या पोळा भरवण्यात आलेले आहे त्या समितीला आणि बालगोपांना मनपूर्वक माझ्याकडून, त्याच्या आईवडिलांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.